नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबागमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. खूप असा चांगला रिस्पॉन्स दिल्याबद्दल सगळ्याचे मनापासून धन्यवाद. आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब आणि लाईक, शेअर, कमेंट जरूर करा, कारण इथून पुढे खूप खूप छान छान व्हरायटी येणार आहे. आणि प्रत्येकाला मी रेट सांगत नाहीये, कारण आमचं दुकान पस्तीस वर्ष झालं जुनं दुकान आहे. तर प्रत्येकाने आमच्या दुकानाला एकदा नक्की भेट द्या. रिझनेबल रेट आहेत, बाहेरच्या पेक्षा क्वालिटी चांगली आहे, त्यामुळे मी रेट नाही सांगत, तेवढं समक्ष असावे. आम्ही आज मी तुम्हाला एक नवीन व्हरायटी दाखवणार आहे, कडियाल पैठणी. मस्त व्हरायटी आलेली आहे आणि पाहू शकता कलर्स त्यातले खूप छान छान कलर्स आहेत. वेगळी व्हरायटी आहे, कमी रेंज असणार आहे आणि मटेरियल खूप सॉफ्ट आहे साडीचं. तुम्हाला एक साडी मी खोलून दाखवतो, हे पाहू शकता तुम्ही. वाह, काय सुंदर कॉम्बिनेशन आहे. ब्ल्यूला मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन, सुंदर कॉम्बिनेशन आहे. विथ छोटा बुट्टा येईल पूर्ण तुम्हाला. खूप छान छान कलर्स आलेले आहेत. हा तर एक नवीन कलर आलेला आहे, हा असा धूपछाव कलर आहे, युनिक कलर कॉम्बिनेशन आहे हे. हे पाहू शकता किती सुंदर कॉम्बिनेशन आहे. प्रत्येक कलर तुम्हाला वेगवेगळा आहे. हा तर सध्या सगळ्यात जास्त चालणारा कलर आहे हा. एकदा शॉपला नक्की व्हिजिट करा, खूप छान छान व्हरायटी आहे, कमी रेंज पण आहे. ही साडी फक्त तुम्हाला तीन हजार पंच्याहत्तर ला बसणार आहे, फक्त तीन हजार पंच्याहत्तर. या जर तुम्ही दोन ऑनलाईन मागवल्या तर फ्री ऑफ कॉस्ट घरी पोहोचली जाईल तुम्हाला. एक असेल तर शिपिंग चार्ज वगैरे लागणार आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असाच सपोर्ट करा.